28 नोव्हेंबर, सोमवार. नर्मदे हर, नर्मदे हर. सबिंदु सिंधु सुस्खलत्तरंगभंगरञ्जितं द्विषत्सु पापजात जातकारिवारि संयुतं कृतान्तदूतकालभूतभीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. आज सकाळी बोकराटाहून छोटी गाडी म्हणजे उघडा टेम्पो, ज्यातून माणसे या गावाहून त्या गावाला वाहून नेली जातात, त्या टेम्पोतून खेतियाला निघालो. बोकराटा सोडल्याबरोबर आमचा चालक ज्या रस्त्याने आम्हाला घेऊन जात होता त्याला कोणत्या अँगलने रस्ता म्हणायचा हा मला प्रश्न पडला. सर्वसाधारणपणे आपण साईट सीइंगला जातो, जंगल सफारी वगैरे करतो, त्यावेळेला मग ती केरळात असो, कर्नाटकात असो, आसामात असो किंवा गुजरातमध्ये असो, जंगलातून जाणारा मार्ग हा तयार केलेला असतो. सरकारी वाहने त्या मार्गावरून आपल्याला अतिशय सुंदर हिंडवून आणतात. पण आज मात्र आपण अनोख्या जंगल सफरीला जाऊया. ड्रायव्हर नेत होता म्हणून तो रस्ता होता, नाहीतर रस्ता सदृश असं काहीही नव्हतं. आम्ही जंगलातून जायचं नाही म्हणून रस्त्यावरून जायचं ठरवलं. अर्थात पायी गेलो असतो तरी ह्याच पायवाटेने जावे लागले असते, पण अशा वाटेवर आम्हाला पायवाटेने जायला 5 ते 7 दिवस सहज लागले असते आणि वाटेत हॉल्ट करण्यायोग्य जागा नाही म्हणून वाहनाचा प्रपंच. चालक अतिशय कुशल होता, पण तेथे कुठलाही वेग वाहनाला असणे शक्यच नव्हते. दोन्ही बाजूला साग, पलाश, आंबे यांची दाट झाडी, वाटेत अनेक नाले, तुरळक भिल्लांची घरे, मध्ये मध्ये वाटेत त्यांचे स्टॉप होते, तेथे भिल्ल चढत होते, उतरत होते. चढताना एखादं धान्याचं पोतं त्यांच्याजवळ असायचं. आम्ही बोरकाटाहून खेतिया या गावी येत होतो. आमचा चालक हा स्वतः भिल्ल होता, पण पदवीधर होता. उत्तम हिंदी बोलत होता. त्याची बायको पदवीधर आहे असेही त्याने सांगितले. पण तेथील भिल्ल, कातकरी, वारली इत्यादी जातींच्या जवळजवळ 10-12 भाषा त्याला येतात असे त्याने सांगितले. त्याच्या घरचे सगळे शिकलेले आहेत असेही तो म्हणाला. तो दिवसातून फक्त 2 ट्रिप्स करतो, बोरकाटा खेतिया, खेतिया बोरकाटा. 50-60 माणसे तो ने-आण करतो आणि दिवसाभरात 1,500-2,000 रुपये कमवतो. जंगलामध्ये वाघ, लांडगे, कोल्हे, मोर, ससे, अस्वल असे प्राणी आहेत.
मी त्याला विचारले, येथे भिल्ल इतक्या दूर दूर कसे राहतात, जंगलभर ते विखुरलेले कसे? तर त्यावर तो म्हणाला, ते तेवढ्या उंचावर शेती करतात आणि आपल्या शेतातच ते राहतात. प्रत्येकजण आपल्यापुरता गहू, तूर, सोयाबीन, मका पिकवतो, भुईमूग पिकवतो आणि त्यामुळे त्यांची वस्ती एकत्रित न राहता ते विखुरलेले आहेत. शेतात रासायनिक खत वापरत नाहीत. प्रत्येकाकडे गाय, बैल, शेळी, कोंबडी, जनावरे असतात. प्रत्येकाकडे TV, mobile आणि मोटरसायकल, बाईक असतेच असते. जास्त पिकलेले धान्य बाजारात विकून इतर गरजा ते भागवतात. त्यांची मुलं आता शिकायला लागलेली आहेत. शिक्षण नसलं तरी मोबाईलवर व्हॉट्सॲपसुद्धा वापरतात. राहतात मात्र कुडाच्या घरात. कपडे लत्ते बाहेर जातानाच प्रामुख्याने वापरतात. घरात लज्जारक्षणापुरतेच कपडे वापरतात. त्यांच्या गरजा अतिशय मर्यादित आहेत, त्यामुळे त्यांच्या पैशाची बचत चांगली होते. मी विचारले, जंगलात प्राणी आहेत तर त्यांना भीती वाटत नाही का? तर प्राणीच त्यांना घाबरतात, ते प्राण्यांना नाही, असं तो विनोदाने म्हणाला. आपली शेती झाली की दुसऱ्या शहरात जाऊन मजुरी करतात, त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती बरी आहे. त्यांच्याकडे लग्नाची पद्धत म्हणजे मुलगा मुलीला पसंत करतो आणि लग्नाच्या वेळी मुलाला मुलीच्या वडिलांना हुंडा द्यावा लागतो. त्यामुळे मुलगी झाली की त्यांना आनंदच होतो. अशा प्रकारे एकीकडे खडकाळ रस्त्यातून, नाल्यातून, उंचावरून, उतारावरून वर खाली होत गाडी चालली होती आणि त्याच्याशी बोलत बोलत घनदाट जंगलात दोन्ही बाजूनी नजर भिरभिरत होती. वाटेत त्यांनी 2-3 ठिकाणे दाखवली जेथे परिक्रमावासी रात्री मुक्कामाला राहतात. अशी नर्मदा कुटी, ती कल्पनासुद्धा भन्नाट आहे. रात्रीच्या वेळी आजूबाजूला किर्र झाडी, उंचावर कुडाची एक झोपडी. आपण त्यात दिवसभर चालून येऊन दमून भागून बसलो आहोत, चुलीवर जेवण शिजवून खात आहोत. काही येणार का अशा जंगल सफरीला? खरी अशी जंगल सफर करायला मी थोडी तरुण असते तर नक्की आवडलं असतं, पण आता थोडा उशीर झाला आहे. शारीरिक ताकदीला मर्यादा आली आहे, ती सुद्धा जाणवण्याएवढी. त्यामुळे हे साहस आता टाळलं. मी त्याला विचारलं की तुम्हाला शहरात यावंसं वाटत नाही का? तर तो म्हणाला, आमच्याकडे शुद्ध हवा आहे, शुद्ध पाणी आहे, आम्ही रासायनिक खतविरहित शेती करतो, त्यामुळे आमचं धान्य सकस आहे, आम्हाला खुल्या हवेची सवय आहे आणि शहरी सुखसुविधा आम्ही येथे वापरतो, म्हणजे बाईक, मोबाईल, TV. त्यामुळे आम्हाला शहरात यायची क्रेज नाही.
आहे की नाही गंमत? नाहीतर आम्ही प्रदूषण, अशुद्ध पाणी शुद्ध करण्यासाठी निरनिराळ्या गोष्टी वापराव्या लागतात, घरच्यांसाठी वेळ देता येत नाही, तरी शहर सोडून आम्ही दुसरीकडे जात नाही, कारण आमच्या अवाच्या सवा गरजा आम्हाला ते करू देत नाहीत. काय म्हणावं या दोन वेगवेगळ्या जगण्याच्या स्थितीला, हे ज्याचे त्यानेच ठरवावे. अशी सगळी त्याची मुलाखत घेत व्हिडिओ शूटिंग करत 9:30 वाजता आम्ही खेतियाला पोचलो. आहे की नाही अनोखं विश्व, आपण न पाहिलेलं, न ऐकलेलं. येताना दिसलेली उघडी नाघडी भिल्लांची मुले आणि किर्र झाडी दिवस संपत आला तरी डोळ्यापुढून जात नाही. आणि त्या ड्रायव्हरने सांगितलेली गोष्ट आठवली. रात्री एखाद्या चिरगुटावर ते सगळेजण मधोमध चूल पेटवून आजूबाजूला झोपतात, म्हणजे गाद्या गिरद्या, स्वेटर, मफलर, रग हे सुद्धा त्यांना लागत नाही. काय विश्व आहे हे, आपल्या कल्पनेबाहेरचं. मला हे सगळं पाहिल्यावर वाटले, काय ऐशाआरामात आपण जगतो तरीसुद्धा आमच्याकडे अजून हे नाही ते नाही, आपलं संपत नाही. मी त्या चालकाला विचारले, उंचावर हे शेती करतात तर पाण्याचं काय? तो म्हणाला, यावर्षी पाऊस चांगला झाला आहे आणि नाले 12 महिने वाहतात, त्यामुळे पाणी खालूनसुद्धा ते वर नेतात. म्हणजे केवढे कष्ट. डोंगरात प्रत्येक घराजवळ घरावर दुधी, लाल भोपळा, घोसाळे यांचे वेल होते आणि सगळे फुललेले आणि फळलेले होते. मोठे मोठे लाल भोपळे, दुधी, घोसाळी आम्ही बघत होतो. उघडी नागडी मुलं बघून जंगल जंगल बात चली है, पता चला है, चड्डी पहन के फूल खिला है ची आठवण झाली. सगळीकडे मोगली फिरतोय असे वाटत होते. किती लिहू किती बोलू असं मला झाले आहे. हे सगळं खरं शब्दात मांडणं अशक्य आहे. माझी भाषा या सगळ्या हिरव्या वातावरणाला योग्य न्याय देऊ शकत नाही. हे खरोखरच प्रत्येकाने स्वतः अनुभवावे असे जंगल आहे. म्हणून येथेच थांबते. हा निसर्गाचा चमत्कार म्हणा, दैवी लीला म्हणा, सृष्टीचे वरदान म्हणा, पण दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.